मित्रांनो नमस्कार. बघा, मी तुमचा मित्र Rajkumar jagtap तुमचं सर्वांचं प्रथमतः या व्हिडिओमध्ये खास करून स्वागत करतोय, कारण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा मित्रांनो. बघा, लहानपणी का नाही एखादी गोष्ट आपण कुणाला तरी सांगितली, मग ते पुढचे मित्र किंवा सोबत बसलेले पोरं म्हणायचे हे नेहमी आपलीच लाल करतंय, आणि माकड काय म्हणतंय माझीच लाल. ह्या गोष्टी तुम्ही सर्वांच्या आयुष्यामध्ये माकड म्हणते माझीच लाल हे तुम्ही गोष्टी ऐकल्या असतील बऱ्यापैकी. नॅचरली 90% लोकांनी ह्या गोष्टी ऐकल्यात, माकड म्हणते माझीच लाल. म्हणजे एखादा व्यक्ती आपल्यासोबत असतो, एखादा समूह आपल्यासोबत असतो, त्यावेळेस तो वाईट का असेना, तो कसा का असेना, तो अतिशय चांगला असतो. आणि आपल्या सोयीनुसार आपण कोण चांगला आहे कोण वाईट आहे हे ठरवतो. हे नॅचरली आहे, ते काय वेगळं नाही. म्हणजे आपला त्यांच्यापासून काय फायदा असेल किंवा आपल्या सोयीसाठी राजकीय सोय कुठली सोय असेल, तो आपण व्यक्ती महत्त्वाचा आहे किंवा महत्त्वाचा नाही हे आपण ठरवतोय. बघा, असंच काही हे आपल्या महाराष्ट्रामध्ये सध्या घडत आहे. ते म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव ठाकरेची शिवसेना या दोघांची युती होणार आहे अशी 2 दिवस झालं रुमर्स म्हणा किंवा अफवा काही असेल ते पसरत आहे. पण ह्या सगळ्यावरती राज ठाकरे हे भारतामध्ये नाहीत, ते बालीला गेलेत, हा विषय वेगळा आहे. पण जे काही चेलेचपाटे मंडळी आहे त्यांनी हे लावून धरलंय की राज ठाकरे, शिवसेना, उद्धव ठाकरे एकत्र येणार आहेत. पण याहूनही जे महत्त्वाची गोष्ट आहे, जो पोरखेळपणा जो मांडलाय तो अतिशय हास्यास्पद आहे आणि ते मेरा वचन हे मेरा शासन असं भक्तांना वाटतंय. आता आमचं किरकोळ भांडणं होतं, क्षुल्लक गोष्टी होत्या, क्षुल्लक गोष्टीमध्ये आम्ही 10-15 वर्ष वेगळे राहिलो, 10-15 नसेल त्याहून जास्ती असतील वेगळे झालो, कारण गोष्टी कुठल्या होत्या, क्षुल्लक होत्या, कुठल्या मोठ्या गोष्टी नव्हत्या. राज ठाकरेंनी आम्हाला ज्या ठिकाणी शिवसेनेचं वर्चस्व जास्त नाही त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही संधी द्या, तिथलं काम मी पाहतो म्हटल्यानंतर उद्धव ठाकरे मी घर सोडून जातोय अशी धमकी त्यांनी बाळासाहेब ठाकरेंना दिली होती. म्हणजे एवढं क्षुल्लक कारण आहे, जास्त मोठं कारण नाही, किरकोळ कारण आहे. क्षुल्लक कारणामुळं ते आता ते पुन्हा भांडणं सोडणार आहेत असं दोघांचंही म्हणणं आहे. त्या विषयावरती आपल्याला बोलायचं नाही, पण या ठिकाणी 2 ते 3 मुद्दे असे वाटले की त्यावरती आपल्याला बोलावं लागेल म्हणून आज बोलतोय. त्यामध्ये पहिला, उद्धव ठाकरेंचं म्हणणं काय आहे? महाराष्ट्र हितासाठी, महाराष्ट्र हितासाठी ते मनसेसोबत यायला तयार आहेत, ते करायला तयार आहेत. म्हणजे कुठलंही उद्धव ठाकरे हे काम करतात ना, त्यामध्ये फक्त महाराष्ट्राचं हित असतं. त्यांनी भाजपला वाऱ्यावर सोडलं, हिंदुत्वाचे मतं घेतले, तिकडं पळून आले काँग्रेसकडे. त्यावेळेस सुद्धा त्यांनी महाराष्ट्राचं हितच बघितलं होतं. आणि सोडून नंतर आपण CM झाले, आपल्या मुलाला मंत्री केलं, त्यावेळेस त्यांनी महाराष्ट्राचं हित बघितलं होतं. त्यावेळेस त्यांनी कुठलं कुटुंबाचं, वैयक्तिक पोराचं किंवा आपलं असलं कुठलं हित बघितलं नव्हतं, त्यांनी हित हे महाराष्ट्राचं बघितलं होतं. आणि बाळासाहेब हे स्वतः असताना या हयातीमध्ये त्यांनी किंगमेकरची भूमिका निभावली आणि त्यांनी आपल्या अनुयायांना त्यांनी मुख्यमंत्री बनवलं, राणे असतील किंवा जोशी असतील. मग ते त्यावेळेस बाळासाहेब ठाकरे यांनी कधीच महाराष्ट्राचं हित नाही बघितलं, कारण त्यांनी या लोकांचं हित बघितलं सेनेमधलं. आणि उद्धव साहेबांनी फक्त महाराष्ट्राचं हित बघितलं आणि मराठीचं हिंदुत्वाचं हित फक्त महाराष्ट्रामध्ये उद्धव साहेबच बघतात, बाकी कुणीही बघत नाही. आणि नंतर शिवसेना एकनाथ गट, त्यानंतर भाजप, ह्या गोष्टी कोणीच बघत नाही. बाकी महाराष्ट्राचं हित फक्त उद्धव ठाकरेच बघतात आणि त्यांच्याकडे ते कॉपीराईट्स आहेत महाराष्ट्राच्या हिताचे. बाकी जे काही लोक ह्या बाकीच्या लोकांना सपोर्ट करतात, म्हणजे समथिंग 90-80% जे लोक आहेत ते सुद्धा महाराष्ट्रद्रोही आहेत, कारण त्यांनी मतं हे भाजपला, शिंदे गटाला, अजित गटाला हे त्यांनी केलेलं आहे. म्हणजे हे सगळेच गद्दार झाले, हे सगळेच नतभ्रष्ट झाले, हे सगळेच महाराष्ट्रद्रोही आहेत. म्हणजे महाराष्ट्रातली 80% लोकसंख्या ही देशद्रोही आहे. फक्त ज्या लोकांनी शिवसेना उद्धव ठाकरेंना मत केलेत तेवढेच फक्त देशप्रेमी आहेत. यातून असं मित्रांनो समजतं ह्या गोष्टीमधून की महाराष्ट्राचं हित, मराठीचं हित. आता ज्यावेळेस मराठीचं हित येतं, आदित्य ठाकरे म्हणतात महाराष्ट्रामध्ये मराठीचा सन्मान करा, हे ते ते हे, पण त्यांचीच प्रवक्ता हिंदीमध्ये बोलते, हिंदी भाषिक आहे. तुम्ही त्यांना सगळे चेहरे डावलून तुम्ही त्यांना डायरेक्टली खासदार बनवले राज्यसभेचा, त्यामध्ये प्रियंकाताई. मग आता तुम्हीच मग हे मुद्दे मांडताय, तुम्ही त्याचे खरे तुम्ही त्यांचे मारक आहात तुम्ही या गोष्टीचे, तुम्ही हे सगळं मारल्याच गोष्टी तुम्ही. आणि जेव्हा हिंदुत्वाचा विषय येतो, काँग्रेससोबत कधीच बाळासाहेबांनी जुळवून घेतलं नाही आपल्या हयातीमध्ये, शरद पवारासोबत, काँग्रेससोबत आणि हिंदुत्वाच्या विरोधामध्ये असणाऱ्यासोबत. पण तुम्ही हिंदुत्व काँग्रेसकडे आहे, यांचा मनाचा उद्देश आहे की हिंदुत्व हे खरे काँग्रेसकडे आहे, हिंदुत्व हे शरद पवारांकडे आहे, भाजपकडे हिंदुत्व नाहीच. हे वारंवार बोलताना बोलतातच. ठीक आहे, मग हे हित आहे. आता चोरांना पाठिंबा द्यायचा नाही ही शर्त आहे की चोरांना पाठिंबा द्यायचा. चोर कोण? तुम्ही चोर म्हणणारे, चोर हे आहे तो आहे म्हणणारे कोण? कुणाला गद्दार म्हणणारे कोण? हे लोकांना जनतेनं दाखवून दिलंय महाराष्ट्रानं पूर्ण की चोर कोण आहेत, गद्दार कोण आहेत. पण आटी कोण घालतंय? आटी हे उद्धव ठाकरे घालतायत की जर तुम्हाला ह्या अटी तर मान्य असतील तर आपण युती करू आणि तुम्हाला शिवरायांची शपथ खावी लागेल, असंही बोलणारे हेच आहे. आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या शत्रूला घरात घेतला म्हणजे काय झालं, 2 दिवसापूर्वी हा शिंदे साहेबांनी राजसाहेब या दोघांचं काहीतरी स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाला घरामध्ये. मग यावरून संजय राऊतांनी सांगितलं, काय म्हटलंय की तुम्ही महाराष्ट्राच्या शत्रूला घरात घेतलाय, म्हणजे ज्यांना भेटेल ते शत्रू. म्हणजे एखाद्या आता समजून घ्या मनसेंची शिंदेची भेट झाली, हे भेट मैत्रीची असो कशी असो, अहो माणसाला माणूसच भेटणार ना. मग ह्या भेटीमध्ये सुद्धा ह्यांच्या पोटामध्ये पोटशूळ व्हायला लागले आणि परत ते महाराष्ट्राचे चोर आहेत किंवा शत्रू आहेत महाराष्ट्राचे. आता महाराष्ट्राचा शत्रू कोण आहे हे आमच्याहून तुमच्याहून जास्त लोकांना माहिती आहे. महाराष्ट्राचा शत्रू कोण आहे काय? कॉमन मॅन मुख्यमंत्री झाला, देवाभाऊ मुख्यमंत्री आहेत, त्यामध्ये हित नेमकं कुणाचं होतंय, तुमचं का होत नाही, तुमचं नेमकं दुखणं काय आहे, हे सगळं महाराष्ट्राला माहिती आहे. काय आता महाराष्ट्र हा नेमता किंवा लहान बालक नाही, सर्वांना सर्व गोष्टी समजतात. नेमकं काय आहे ते परत परत ते खाजवून दाखवायची काय गरज आहे त्याला. म्हणजे भाजप हा <clears throat> महाराष्ट्राचा शत्रू आहे, शिंदे शत्रू आहेत, शरद पवार असतील, काँग्रेसवाले असतील, ही महाराष्ट्राचे मित्र आहेत. हे ह्यांना असं वाटतंय की ही लोक जे आहेत हे महाराष्ट्राचे मित्र आहेत. ज्यावेळेस मनसेंनी महाराष्ट्र मुंबईमध्ये त्यावेळेस त्यांनी जे मराठीचा मुद्दा लावून धरला होता, सगळ्यात जास्त केसेस त्यांच्यावरती याच लोकांनी केलेले आहेत. तरीही ते महाराष्ट्राचे भक्त आहेत, ते महाराष्ट्रप्रेमी आहेत. आणि ज्यांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेना वाढवली, महाराष्ट्र धर्म वाढवला, ते दुश्मन आहेत. आणि यांच्यासोबत जे आहेत मनसे ते हे दुश्मनच यांचे. म्हणजे यांना बोलायचं काय, जे आम्ही आहोत, जे आमच्या सोबत आहेत तेच फक्त महाराष्ट्रप्रेमी आहेत, तेच फक्त देशप्रेमी आहेत, बाकीचे सगळेच देशद्रोही आहेत, यांना असं बोलायचं आहे. आता अटी शर्ती नैतिकतेचा आधार यांना आहे का, हा सगळ्यात खोचक प्रश्न विचारलाय तो म्हणजे संदीप देशपांडे यांनी. हा तुम्ही पहिलं राज ठाकरेंना धोका दिलाय, परत तुम्ही भाजपला धोका दिलाय, तुम्ही हिंदुत्वाला धोका दिलाय आणि नंतर तुम्ही काँग्रेससोबत गेलात, तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराला तुम्ही धोका दिलाय. कारण काँग्रेससोबत जाणं म्हणजे बाळासाहेबांची त्यांना धोका देणं हे बरोबर आहे, क्लिअर आहे ते. तुम्ही एवढे धोके दिलेले आहात आणि त्यानंतर तुम्ही काँग्रेसलाही धोका देणार आणि तुम्ही धोका हा शरद पवारांनाही देणार, असं खोचक प्रश्न किंवा टोला म्हणा ते संदीप देशपांडे हे मनसेचे मुंबईचे प्रमुख आहेत, त्यांनी घेतलेलं आहे. आणि त्यानंतर वक्फला विरोध करणारे, वक्फ बिल जे आणलं होतं सुधारणा विधेयक, त्यांना विरोध करणारे, त्यांचे 70ला विरोध करणारे लोक, त्यानंतर हिंदुत्वाच्या राम हनुमान चालीसेला ते म्हणल्यानंतर त्यांना अटक करणारे देशद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये, आम्ही त्याला जो कोणी श्रीराम म्हणेल त्याला मी हरामखोर म्हणणारे लोक, हे कसे काय हिंदुत्ववादी असतील, हे कसे हिंदूचा पुरस्कार करणारे असतील, हा एक मोठा इथं प्रश्न येतो. म्हणजे नेमकं बघा, समुद्राला पाण्याचं महत्त्व समजून सांगणं किंवा सूर्याला पंथी दाखवणं हे असं काम हे लोक करत आहेत. हे क्षुल्लक पोरखेळपणा वाटतंय. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काही आम्ही करू तेच फक्त देशप्रेम आहे, जे आम्हीच करू तेच महाराष्ट्र प्रेम आहे, जे आम्हीच करू तेच बरोबर आहे. हाल्या दूध देतो का देतो, ह्या सगळ्या गोष्टी ह्या फक्त आपण जे करतोय त्याच खऱ्या आहेत आणि जे बाकी लोक करतात त्या पूर्णपणे चुकीच्या आहेत. ही हेकेखोरी, हा एक अति आत्मविश्वास, तो विश्वास नाही असा अति अविश्वास, यांच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स येतो तरी कुठून येतो, हा एक मोठा सगळ्यात प्रश्न या ठिकाणी तुम्हाला सांगावा असं वाटतो. ते मनसेसोबत येऊ न येऊ हा विषयच नाही, पण त्यांना सोबत घेण्यासाठी ज्या अटी शर्ती आहेत, जे काही बोललं जातंय हे ऐकणं खूप महत्त्वाचं आणि एकदम इंटरेस्टिंग आहे. नेमकं आपण कुणाविषयी बोलतोय, आपण काय बोलतोय, कुणाबद्दल बोलतोय, कुणाच्या विरोधामध्ये बोलतोय आणि ते किती नैतिक आहे, ते किती सत्य आहे, हेही पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, पण त्यांना स्वतःला माहिती नाही. म्हणजे दिव्याखाली अंधार म्हणतात ना लोक, दिवा आहे पण ते बुडाखाली अंधार आहे, तसं हे दाखवतात लोकांना, पण यांच्याच खाली किती अंधार आहे हे त्यांनाच पाहण्याची गरज आहे. हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. युती होईल का राजकारण आहे, त्यामध्ये काही होऊ शकतं हा विषय नाही, पण जे शिंदेंना बोलतात, जे शिंदेच्या शिवसेनेला फॉलो करतात, जे भाजपला फॉलो करतात, ते सगळे चोर का, ते सगळे शत्रू का, हाच सगळ्यात मोठा सवाल आणि हा प्रश्न आहे. म्हणजे सगळे ठाकरे सोबतचेच फक्त देशप्रेमी आहेत, बाकीचे सगळे देशद्रोही, महाराष्ट्रद्रोही आहेत. हेच उद्धव ठाकरेंना सांगायचंय का, हा एक मोठा प्रश्न. आणि हाच तुम्हाला मी सवाल करतोय, तुम्ही याचे उत्तर कमेंटमध्ये नक्कीच आम्हाला कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.